शब्द नसलेली शिकवण. एक दिवस मन फार दमलेलं होतं. चालत चालत एका जुन्या शांत जागी पोहोचलो. समोर एक मोठं दगडाचं शिळा पाटीसारखं काहीतरी दिसलं. त्यावर काहीही लिहिलेलं नव्हतं. एकदम पांढरं, रिकामं. पहिल्या नजरेला वाटलं, यावर काही लिहिलं नाही का अजून? पण पुढच्या क्षणी जाणवलं, ही रिकामी पाटीच मला काहीतरी सांगते. डोळे मिटून त्या पाटीजवळ बसलो. वारा हलका होता, शांतता खोल होती. पण त्या शांततेत एक न बोललेला अर्थ दडला होता. अचानक मनात एक विचार चमकून गेला. जीवनही अशीच रिकामी पाटी देतं, पण आपण तिथे आधी कुणाचं तरी लिहिलेलं शोधतो. आपण स्वतःची कथा लिहायला सुरुवात करण्याआधीच इतरांचं मत, इतरांची भीती, इतरांची अपेक्षा, इतरांची तुलना, सगळ्यांनी आधीच आपली पाटी भरून टाकलेली असते. मग प्रश्न उभा राहिला, खरं तर मी कोणाचं जीवन जगतोय, स्वतःचं की इतरांचं? त्या रिकाम्या शिळेकडे पुन्हा पाहिलं. ती शांतपणे सांगत होती, ही पाटी तुझी आहे. इतरांनी लिहिलेलं पुस आणि सुरुवात कर. त्या क्षणी एक छोटी पण आयुष्यभर उपयोगाची शिकवण मिळाली. आजपर्यंत मी जीवन मला काय देतंय हे पाहत होतो, पण खरी शक्ती तर यात होती की मी जीवनावर काय लिहितोय. त्या दिवशी पहिल्यांदा असं वाटलं, पान रिकामं असलं तरी घाबरू नये, कारण रिकामी जागा म्हणजे नवा जन्म, नवी दिशा, नवी सुरुवात. आणि मनाने पुटपुटलं, जगातल्या सर्वात सुंदर कथा रिकाम्या पानांपासूनच सुरू होतात.